नमस्कार मित्रांनो, हे रात्री मी इकडून आलो होतो रामेश्वरमहून आणि आल्यानंतर ह्या साईडला बस स्टँड आहे, वरच्या साईडला बस स्टँड आहे. इथून 1 किलोमीटर बस स्टँड आहे आणि नीट सरळ खाली आल्यानंतर ह्या इथून तुम्हाला खाली जायचं स्टॅच्यूकडं. स्टॅच्यू जाण्यासाठी रस्ता आहे, विवेकानंद स्टॅच्यू. हे मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. आणि आपल्या रूमचं लोकेशन, जिथं की आपण रूम घेतली होती, ती आपल्याला लोकेशन दाखवणार आहे. ते थोडंच खाली आल्यानंतर हे आपलं रूमचं लोकेशन आहे. इथून आतमध्ये आपली रूम आहे. वरून आल्यानंतर हे आपले रूमचं लोकेशन आहे. आता आपण चाललेलो आहो विवेकानंद स्टॅच्यूकड. तर आपण हे एंट्री गेट आहे आतमध्ये जाण्यासाठी. 100 रुपये, 300 रुपये, हे दोन लाईन आहेत, 100 300चे. हे तिकीट काढलं आहे आपण 100 रुपयाचं.
மூணு பேர், மூணு பேர் உட்காருங்க. பின்னாடி போங்க, இடம் இடம்.